नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यात मोठा राजकीय भूकंप होण्याची चिन्ह आहेत. म्हणजे manoj jarange Patil यांनी मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू करून एक वर्ष झालंय. या वर्षभरात राजकीय नेते क्वचितच जरांगे पाटलांना भेटले असतील एका दुसऱ्या वेळेला. पण आता या आठवड्यात वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते मनोज जरांगेंना भेटतायत, ते रात्री मध्यरात्री भेटतायत, बंद दाराआड चर्चा होते. नेमकं काय शिस्त आहे? मराठवाड्याचं राजकारण बदलतंय का? म्हणजे पृथ्वीराज चव्हाण, आता अब्दुल सत्तार आणि काल कृषी मंत्री धनंजय मुंडे मनोज जरांगे पाटलांना भेटले. परळीच्या कार्यक्रमात सरळ धनंजय मुंडे अंतरवाली सराटीला आले. रात्री 3 वाजता जरांगेंना भेटले, बंद दाराआड चर्चा झाली. तर नेमकी काय चर्चा झाली? जरांगे पाटील म्हणतात भेटले हे कबूल केलं, पण म्हणतात आम्ही शेतकरी प्रश्नावर बोललो, मराठा आरक्षणावरही बोललो. हे जे प्रश्न आहेत ते एवढ्या रात्री भेटण्याचं कारण काय? ते बंद दारात. त्यामुळे नेमकं काय शिस्त आहे? राजकारण पलटतंय का? पण जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं की मी कोणाचाच नाही, मी ना कोणत्या महाविकास आघाडीचा आहे, ना मी महायुतीचा आहे, मी शेतकऱ्यांचा आहे, मी मराठ्यांचा आहे, असं जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं आहे. परंतु मग प्रश्न तो उरतो की एवढ्या रात्री धनंजय मुंडेंनी जरांगेंना भेटायचं कारण काय? सकाळी येऊ शकले असते ते. काहीतरी शिस्त आहे. ते दोघे आता मोकळेपणाने बोलायला तयार नाहीत, परंतु मराठवाड्यात मोठा भूकंप होण्याची चिन्ह आहेत. तो राजकीय भूकंप असेल. निवडणुका तोंडावर आल्या आहेत.
मीडियाशी बोलताना जरांगे पाटील म्हणाले, जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेची स्तुती केली, प्रशंसा केली. म्हणाले कृषी मंत्री चांगले काम करायला लागले तर कौतुक का करू नये? हे जरांगे पाटील बोलतायत, कृषी मंत्री चांगले काम करतायत. म्हणजे एकूणच सूर जो आहे जरांगे पाटलांचा सूर बदलला आहे का? मराठवाड्यात काही नवीन समीकरण तयार होत आहेत का? ते लवकरच बाहेर येईल नेमकं काय? कारण कधी नव्हे ते जरांगे पाटलांना फटाके सुरू झाले आहेत. भाजपचे आमदार राजेंद्र राऊत यांनी काल जोरदार हल्लाबोल केला जरांगे पाटलावर. ज्या जरांगे पाटलांना अनभिषिक्त सम्राट मानलं जायचं, मराठ्यांचा नेता मानलं जायचं, जरांगे पाटलांच्या विरोधात कोणाची बोलायची हिंमत होत नव्हती. आता भाजपचे आमदार बार्शीचे राजेंद्र राऊत उघडपणे हल्ला करतायत जरांगेवर. सुपाऱ्यापासून सर्व सुपारी बडीशोप वगैरे सर्व बोलणं सुरू झालंय. काय म्हणजे नेमकं काय सुरू आहे आंतरवाली सराटीमध्ये? पण जरांगे पाटील स्पष्ट आहे, त्यांनी आज आंतरवाली सराटीमध्ये घोंगडी बैठक ठेवली आहे. आता त्या बैठकीत या राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर घोंगडी ही किती गरमी निर्माण करते, घोंगडी बैठक कशी होते याकडे मराठा समाजाचं लक्ष राहील. पण काहीतरी घडतंय बिघडतंय असं आता बोलणं सुरू झालंय. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा.